नमस्कार मित्रांनो, आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर सोशल मीडियावर अनेक अशा व्हिडिओ क्लिप्स आहेत जे मोठ्या प्रमाणात व्हायरल व्हायला लागल्यात. यातील आपण एक व्हिडिओ क्लिप बघितली होती, ज्यामध्ये सिद्धार्थ वाघमारे आक्या बनसोडेच्या भेटीला गेला असता त्याच्या भावाने म्हणजे तुषार बनसोडेने सिद्ध्याला शिव्या दिल्याची खोटी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून दिली गेली होती. लोकांना या खोट्या बातम्या टाकून दिशाभूल करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केला जात होता. अशाच काही खोट्या व्हिडिओ क्लिप्स सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत. 2 दिवसांपासून रुबाब उद्योग समूहाचे मालक सनी भैया जाधव आकाश बनसोडेला भेटण्यासाठी जात असलेल्या व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल केल्या जात आहेत. केवळ सनी भैयाच नाही तर जेवढे देखील फेमस उद्योजक आहेत किंवा reelstar आहेत त्यांच्या अशा प्रकारे खोट्या क्लिप्स बनवून व्हायरल केल्या जात आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिलियन्समध्ये या व्हिडिओसला व्ह्यू येत आहेत. त्यामुळे कोणीही अशा व्हिडिओ क्लिप येत असतील तर त्यावर लक्ष देऊ नये. जेवढ्या देखील व्हिडिओ क्लिप्स आकाश बनसोडेच्या संदर्भात व्हायरल होत आहेत ते खोट्या आहेत. जेव्हा एखादा reelstar खरंच आकाश बनसोडेला भेटण्यासाठी जाईल तेव्हा त्याबद्दल खरी बातमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. त्यामुळे अशा फेक व्हिडिओ क्लिप्सवर कोणीही विश्वास ठेवू नये हीच विनंती. धन्यवाद.